नारपार गिरणा खोरे बचाव कृती समितीच्या वतीने आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गिरणा खोऱ्यातील नारपारचं पाणी गुजरातला वळवण्याच्या निषेधार्थ कृषी उत्पन्न बाजार समिती ते तहसीलदार कार्यालय नवीन प्रशासकीय इमारतपर्यंत भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला होता. या प्रसंगी माजी खासदार उन्मेश पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर जहरी टीका केली आहे.
फडणवीसांचं स्टेटमेंट आहे की राज्यपालांची सिग्नेचर आम्ही अ, घेतली आहे, त्या त्या ठिकाणी राज्यपालांनी सिग अ, परवानगी दिली बा नारपारसाठी, याच्यावर तुम्ही काय म्हणाल?
किती खोटं बोलाल हो देवेंद्र फडणवीस. आपलं नाव देवेंद्र, नावात देव आहे, पण आपण राक्षसासारखे वागताय. हा? आपण आठ वर्षापूर्वी सात बलून बंधाऱ्याला देखील राज-, राज्यपालांची मान्यता घेतली, मूळ प्रशासकीय मान्यता दिली, त्याला सुधारित प्रशासकीय मान्यता दिली, तरी अजून आठ वर्षात त्याला निधी नाही. दोन हजार एकोणवीसला तुम्ही महाजनादेश यात्रा जेव्हा आणली त्यावेळेस तुम्ही राज्याच्या कॅबिनेटचा निर्णय घेतला आणि निम्न तापी सारख्या रखडलेल्या प्रकल्पाला आम्ही निधी उभारून म्हणून राज्याच्या कॅबिनेटचा निर्णय तुम्ही करू शकत नाही. म्हणजे राज्यपालाचं नुसतं तत्वता फेक प्र-, पत्र देऊन, म्हणजे त्याला काही अर्थ नसलेलं पत्र देऊन, ज्याला बजेट, ज्याला प्रशासकीय मान्यता नाही, त्याला कुठलाही त्या ठिकाणी कुठलाही मान्यता नसताना तुम्ही कशासाठी गिरणा खोऱ्यातल्या शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळताय? त्यामुळे तुम्ही आता हे गिरणा खोऱ्यातल्या शेतकऱ्यांची बंद करा. उलट भाजपाला चार चार खासदार, बारा बारा आमदार या गिरणा खोऱ्याने दिले असताना भाजपाचं परम कर्तव्य होतं की केन बेटवानंतर, विदर्भातला नळगंगा दुर्गानंतर, दम-, दमणगंगा पिंजाळ नंतर, गोदावरी नंतर आधी गिरणीला न्याय आपण देऊ. आणि तरी ते न्याय देत नसतील तर आता मात्र गिरणीला शेतकऱ्यांचा संयम सुटलाय आणि त्यामुळे आता गिरणा यांना एकतर हद्दपार करेल, नाही तर नारपारवर त्यांना शाश्वत केंद्राच्या योजनेतलं बजेट प्रशासकीय मान्यता घेऊन दिलं तर ही लढाई. आणि ती वीस टी एम सीचं, एकोणीस टी एम सीचं, नऊ टी एम सी पाणी ते चनकापूर उजवा डावा स्थिरीकरणला गेल्यावर एक टी एम सी पाणी जर धरणात येईल तर कसं मन्याडला पाणी येईल, कसं डावा कालव्याला पाणी येईल, कसं पुढच्या एक दोन लाख हेक्टर, दोन लाख एकराचं क्षेत्र जे म्हणतो आपण वितरणाचं कालव्याचं तयार आहे. मग असं असताना केवळ केन बेटवाला सहा लाख एकर ओलिता खाली येतं म्हणून त्याला ऐंशी हजार कोटी आणि इथे फक्त अकरा हजार कोटी जर दोन लाख ऑलरेडी यंत्रणा रेडी आहे, व्यवस्था रेडी आहे. त्यामुळे भाजपाने आणि या सरकारने आता ठिकाणावर आलं पाहिजे. ही आर्त हाक शेतकऱ्यांची आहे.
बरं, आता दादा, केंद्राने जर एखादी योजना रद्द केली तर राज्यपालांना ती योजना मंजूर करता येते का?
हा मोठा प्रश्न आहे की जर केंद्र सरकारच्या नदीजोड प्रकल्पामध्ये ती योजना त्या ठिकाणी असती तर ज्या पद्धतीने लोंढे वरखेड बॅरेजला शाश्वत काळात प्रकल्प पूर्ण आपण केला तसा पद्धतीने तो वेळेत पूर्ण झाल्याची शाश्वती राहिली असती. आता राज्य सरकारचं बजेटच तेवढं नाही, तापी महामंडळाला बजेट तेवढं नाही, म्हणजे पुढचे शेकडो वर्ष प्रकल्प होईल का नाही ही शंका आणि भीती मनामध्ये असताना विनाकारण हे जे राज्यपालाचं पत्र देऊन केवळ निवडणुकीला शेतकऱ्यांना दिशाभूल करायचं केलं केलं म्हणून दिशाभूल करायची जी गोबेल नीती आहे, जी इंग्रजांची नीती आहे, ती त्या ठिकाणी तोडाफोडा दिशाभूल करायची ती नीती आज या ठिकाणी सरकार अवलंबते आणि म्हणून या सरकारचा निषेध करत शेतकऱ्यांसाठी शाश्वत आणि सत्य आणि प्रामाणिक काय करता येईल तो प्रयत्न केला, त्यांच्या भावनेशी खेळू नका.
किती खोटं बोलाल देवेंद्रजी, आपल्या नावात देव आहे, मात्र आपण वागतात राक्षसासारखे. आपण आठ वर्षापूर्वी सात बलून बंधाऱ्यांना देखील मान्यता दिली होती, मात्र अजून देखील त्यांना निधी नाही. राज्यपालांचं फेक पत्र व कुठलेही अर्थ नसलेलं पत्र, प्रशासकीय मान्यता नसलेलं पत्र देऊन शेतकऱ्यांच्या भावनेशी कशाला खेळताय? राज्यपालांचं पत्र देऊन निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांची दिशाभूल कशाला करताय? अशा कडक शब्दात माजी खासदार उन्मेश पाटील यांनी प्रत्युत्तर दिलंय. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.